महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की सरकारने आज डायरेक्ट ट्विटच्या माध्यमातून यादी जाहीर केलेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पण एक पण रुपया आला नाही. तर मग आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार असा सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता. परंतु बऱ्याच दिवसापासून अफवा पसरत होत्या की पोळ्याच्या मुहूर्तावर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे. परंतु आज अखेर सरकारने स्वतः ट्विटच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. आज सरकारच्या माध्यमातून यादी जाहीर झालेली आहे. आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार अशी माहिती स्वतः राज्य शासनाने दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खुशखबर अशी आहे की आता या ठिकाणी PM किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जाणार आहे. थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहे. ही माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. माहिती मिळाल्यापासून सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आज सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार आहे. परंतु बघा, आता एक महत्त्वाची समस्या निर्माण झालेली आहे. ही रक्कम सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण की सरकारने सर्वात महत्त्वाची बघा आणि सर्वात मोठी एक अट ठेवलेली आहे. त्या अटीची पूर्तता जे शेतकरी बांधव करतील त्यांनाच हप्ता मिळणार आहे. आणि आज फक्त काहीच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे. आज टोटल 12 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. काल 12 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वितरण झाले. आज टोटल 12 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वितरण होणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येणार, उद्या येणार अशा बातम्या तुम्ही बऱ्याच दिवसापासून ऐकत आहात, पण आता त्या सर्व बातम्यांना ब्रेक लागलेला आहे. कारण आता PM किसान योजनेप्रमाणेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2000 रुपये जमा होणार आहे. शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये का आले नाही. आता यावर मुख्यमंत्र्यांनी नुकतीच एक महत्त्वाची बैठक घेऊन एक सर्वात मोठी आणि अतिशय खुशखबर दिलेली आहे. म्हणजे की आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आता बघा, आता आपल्या जे काय राज्य आहे बघा, आपल्या राज्याचे कृषीमंत्री दत्ताभाऊ भरणे, माणिकराव कोकाटे हे नाहीत, दत्ताभाऊ भरणे हे आता कृषीमंत्री आहे. बघा, आता त्यांनी एक महत्त्वाची या ठिकाणी अपडेट दिलेली आहे. म्हणजे बघा, आता या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच बघा जे काय दत्ताभाऊ भरणे साहेब आहे यांच्याकडे दिलेली आहे. त्यामुळे आज राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. बघा, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार बघा यांनी मुख्यमंत्र्यांना आजच नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडायचे या ठिकाणी सांगितलेले आहे. बघा शेतकरी बांधवांनो, राज्याच्या ठिकाणी 3 मुख्यमंत्री म्हणजे की बघा आता 2 तर डेप्युटी CM, परंतु शेतकरी बांधवांनो बघा मेन म्हणजे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज या ठिकाणी सही केलेली आहे. आज या ठिकाणी त्यांच्या सहीमुळे सरकारच्या माध्यमातून टोटल 2000 रुपये सरकारच्या माध्यमातून येणार आहेत. तर मग बघा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे की एक अटीची पूर्तता करावी लागणार आणि टोटल 12 जिल्ह्यामध्येच नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारने सांगितलेली आहे. बघा, PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता तुम्हाला 2000 रुपये जमा झाला, यामुळे शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता का आला नाही याबाबत चर्चा सुरू होती. शेतकरी नाराज होते, त्यांना दोन्ही हप्ते या ठिकाणी का मिळाले नाही असा त्यांना प्रश्न पडला होता. परंतु आता त्यांची चिंता सरकारच्या माध्यमातून दूर झाली आहे, कारण आता टोटल 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. पण PM किसानचे 2000 रुपये या ठिकाणी अचानक जमा झाले होते, परंतु नमो शेतकरी योजनेचे पैसे आलेच नाही. याबद्दल आता शेतकरी बांधवांना या ठिकाणी कसलीही चिंता करण्याची गरज नाही, कारण आता या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आहे आणि अखेर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सोडण्याची तारीख सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. सरकारने 4000 रुपये एकत्र दिले नाही याचे कारणही आता सरकारने सांगितले आहे. म्हणजे की रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना टोटल या ठिकाणी हप्त्याचे वितरण झाल्यामुळे निधीची कमतरता आली होती, त्यामुळे सरकारला थोडासा उशीर लागला होता. परंतु आता सरकारच्या माध्यमातून बघा राज्य सरकारने बघा दुसऱ्या एका योजनेचा निधी मागून तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनेचा हप्ता आजच जमा करणार असल्याची महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. आता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बघा त्यांनी कृषी मंत्र्यांना तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सोडण्याचे आदेश दिलेले आहे. त्यामुळे आज या 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल 2000 रुपये जमा केले जाणार आहे. उरलेल्या जिल्ह्यांमध्ये हप्ता कधी येणार? तर बघा शेतकरी बांधवांनो, उरलेल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उद्या हप्ता मिळणार अशी महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे. काल पण या ठिकाणी टोटल काही जिल्ह्यामध्ये हप्ते मिळालेले आहे, परंतु आज 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण होणार आहे. मागील 6 हप्ते मिळालेल्या आणि PM किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे.
PM किसानचे 2000 रुपये जमा झाल्याचा मेसेज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये आला, परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा बघा झालाच नाही. तर त्यामुळे शेतकरी बांधव अत्यंत नाराज होते. तर बघा, त्यांची नाराजी आज या ठिकाणी सरकारने दूर केली आहे. शेतकरी बांधव अत्यंत या ठिकाणी खुशखबर या ठिकाणी त्यांना आज मिळालेली आहे, कारण आज सरकारच्या माध्यमातून टोटल 12 जिल्ह्यामध्ये रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. सरकारने अनेक शेतकऱ्यांमध्ये बघा आता या ठिकाणी अपात्रतेचे या ठिकाणी ठसे उठलेले आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधव अपात्र ठरणार आहे. PM किसानचा हप्ता सर्वांना मिळाला, पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्वांना मिळणार नाही, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोन्ही सरकारचे नियम वेगवेगळे आहे. कारण की राज्य सरकार हे फक्त राज्यापुरते मर्यादित असते आणि केंद्र सरकार हे संपूर्ण देशामध्ये वितरण करते. त्यामुळे दोन्ही जे काही योजना आहे या दोन्ही योजनांचे नियम वेगवेगळे आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. बघा, सरकारने जाहीर केले आहे फक्त याच बँकेमध्ये आणि फक्त याच 12 जिल्ह्यांमध्ये बघा सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार आहे. तर बघा, शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचे पैसे सरकारच्या माध्यमातून आज कसल्याही परिस्थितीमध्ये जमा होणार आहे. आता ज्या चुकीच्या बातम्या आल्या होत्या, हप्ता आज मिळणार उद्या मिळणार, अशा बातम्यांपासून सावधान. तर कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार, कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आणि बघा जिल्ह्यांचे काय आहे हे आपण पाहून घेऊया. 3 टप्प्यामध्ये या ठिकाणी वितरण करण्यात आले होते. म्हणजे की काल टोटल 12 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वितरण झाले. आज या ठिकाणी टोटल 12 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वितरण होणार. म्हणजे की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढले आहे त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. फार्मर ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र. ज्या शेतकऱ्यांकडे हे कार्ड नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID card काढलेले असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचे टोटल 2000 रुपये आता मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे हे आता लक्ष देऊन बघा. पुढील फक्त 1 मिनटं आता या ठिकाणी कान देऊ नका, कारण की आता 12 जिल्ह्यांची यादी आणि बघा या महत्त्वाच्या बँकांची यादी सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. आता बघा, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला तत्काळ नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. कारण बघा, सरकारने असे म्हणले आहे, ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असते तेच शेतकरी गरीब शेतकरी असतात, त्याचमुळे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे. का बघा, सरकारने असे सांगितले आहे, ज्या शेतकऱ्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार नाही. तर बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी अपात्र ठरू शकतात, कारण त्यांनी आधार कार्ड बँक खात्याला लिंक केले नाही. बघा, हे पाहिले पाहिजे. अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहतात, पण आता असे चालणार नाही. तुमचे खाते State Bank of India, Bank of Maharashtra, Post Bank बघा आता या बँकेमध्ये तुमचे खाते असले पाहिजे. कोणत्याही खाजगी बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तरी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की तुमचे आधार लिंक झालेलेच पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार नाही. जर तुम्ही हे काम केले नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे मिळणार नाही, कारण सरकारने हे पैसे आता आधार कार्डच्या नंबरवर टाकायचे सुरू केले आहे. आता हे पैसे अकाउंट नंबर नाही तर डायरेक्ट आधार नंबरवर पडतात आणि त्या आधार नंबरला eKYC असल्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये येतात. तर मग शेतकरी बांधवांनो, असे सरकारने सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी जोडलेले आहे का आणि फार्मर ID card काढलेले आहे का हे एकदा नक्की तपासून घ्या. कारण की बघा, याशिवाय तुम्ही रेशन कार्डची KYC केली आहे का हे तपासा. सरकारने सांगितले होते की रेशन कार्डची KYC करा, पण अजूनही काही शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केले नाही किंवा रेशन कार्डची पण KYC केली नाही, तसेच फार्मर ID card पण काढले नाही. अशा शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही असे या ठिकाणी सरकारने सांगितले आहे. आता तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचे काम या ठिकाणी करायचे आहे. जर तुम्ही ते काम केले तरच तुम्हाला सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार आहे. तर बघा, सध्या 2025 सुरू आहे. जर तुमचे आधार कार्ड 10 वर्षांपेक्षा जुने असेल, बघा म्हणजेच की 2015 जर तुम्ही आधार कार्ड काढलेले असेल तर तुम्ही आता ते आधार कार्ड तात्काळ अपडेट करून घ्यायचे आहे. बघा, जर तुम्ही ते आधार कार्ड अपडेट केले नाही तरी पण या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार नाही. आता बघा, कोणते ते महत्त्वाचे 12 जिल्हे आहे आणि कोणत्या त्या महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा केली जाणार आहे, तर ते आता आपण पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, बघा आधार कार्डवर काही जणांचे नाव या ठिकाणी चुकलेले असते आणि तुमच्या या ठिकाणी जे पासबुक असते त्या पासबुकवरील देखील नाव चुकलेले असते, तर असे चालणार नाही. तुमच्या ठिकाणी आधार कार्ड, बँक पासबुक अशा दोन्ही जे काय बघा दोन्ही जे महत्त्वाचे कागदपत्रे आहे यांच्यावर सारखेच नाव असली पाहिजे असे सरकारने सांगितलेले आहे. आता बघा, कोणत्या त्या महत्त्वाच्या बँके आहे आणि कोणते ते महत्त्वाचे जिल्हे आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसा जमा होणार आहे. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतील. याच सोबत बघा, Bank of Maharashtra, Bank of India, Post Office Bank, Canara Bank, HDFC Bank, ICICI Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक. बघा, या ज्या काय बँका आहे या बँकामध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार. परंतु आज फक्त याच 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार आहे. तर ते महत्त्वाचे कोणते 12 जिल्हे आहे तर ते एकदा आपण पाहून घेऊया. बघा, यावेळी सर्वात आधी याच बँकेमध्ये पैसे जमा होणार असे सरकारने सांगितले होते. परंतु शेतकरी बांधवांना बघा, त्या बँकांची यादी तर आता आपण पाहिलीच आहे, परंतु आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे येणार आहे याची पण यादी सरकारने दिली आहे. बघा, तर त्यामधील जे काही जिल्हे आहे ते म्हणजे की नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बघा बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता आणखीन जे काय महत्त्वाचे जिल्हे आहेत म्हणजे की बघा म्हणजे रायगड. बघा शेतकरी बांधवांनो, रायगड जिल्हा आहे, धाराशिव देखील या ठिकाणी जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि रत्नागिरी जिल्हा आणि त्यासोबत या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा अहमदनगर जिल्हा. हे जे काय जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, याच जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून सर्वात अगोदर रक्कम मिळणार असे सरकारने सांगितले आहे. आज तुम्हाला सर्वात महत्त्वाची एक माहिती जाणून घ्या, नाहीतर हा व्हिडिओ पाहण्याचा तुमचा काहीच्या ठिकाणी फायदा होणार नाही. तर बघा, ते महत्त्वाची माहिती अशी आहे की तुम्हाला कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. बऱ्याच दिवसापासून ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा सुटल्या होत्या, हप्ता आज येणार उद्या येणार, अशा अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. आपलं हे अधिकृतपणे असं चॅनल आहे ज्या चॅनलमध्ये तुम्हाला टोटल या ठिकाणी मस्त या ठिकाणी शेतकरी बांधवांनो म्हणजे की महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळतात. तर मग शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला मेसेज करून नक्की सांगा. तर ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.